दर्यापूर ते अकोट मार्गावरील येवदा गावाजवळ दोन चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तब्बल 9 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. सदरचा अपघात काल शनिवारी मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये दर्यापूर तालुक्यातील थिलोरी येथील काही प्रवासी हे चारचाकी वाहन घेऊन अकोटकडून दर्यापूरकडे येत असताना व दर्यापूरकडून अकोटच्या दिशेने चारचाकी वाहन ओमनी जात असताना येवदा गावाजवळ या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडक एवढी भयंकर होती की दोन्ही वाहनांचा चुराडा झालाय. सदर अपघाताची माहिती येवदा पोलिसांना मिळताच येवदा पोलीस व गावातील रुग्णसेवक सोपान वडकर व त्यांच्या मित्रमंडळींनी तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमींना वाहनातून बाहेर काढले व यातील 5 जखमींना अकोला येथे उपचाराकरता रेफर करण्यात आले असून 4 जखमींना अमरावती येथे पुढील उपचाराकरता रेफर करण्यात आले. यातील काही जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. सदर अपघाताच्या घटनेचा पुढील तपास आता येवदा पोलीस करत आहे.